नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. पुढच्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात कुठे पाऊस पडणार आहे, कुठे थंडी कमी होणार आहे, कुठून कायमची थंडी निघून जाणार आहे आणि उन्हाची एंट्री कोणत्या भागांमध्ये सगळ्यात आधी होणार आहे, कुठे या उन्हाचा पारा चढू शकतो आणि मध्येच पावसाची एंट्री होऊ शकते, सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. सगळ्यात पहिल्यांदा पाहणार आहोत सॅटेलाइट इमेज, ज्याच्याकडून आपल्याला कळेल, ज्या इमेजमधून आपल्याला समजेल की भारतावर कशा प्रकारचं वातावरण आहे आणि या भारतातील वातावरणाचा महाराष्ट्राच्या वातावरणावर परिणाम होऊ शकतो का. दोन वेस्टर्न डिस्टर्बन्स तयार झालेले आहेत ज्या ज्यांच्यामुळे बर्फवृष्टी होत आहे, स्नोफॉल होत आहे. इकडे जर आपण बघितलं तर या भागामध्ये एक तयार झालेला आहे आणि इकडे एक तयार झालेला आहे. या वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे उत्तर भारतावर त्याचा परिणाम होतोय. तिकडे थंड वारे वाहतात कारण वेस्टर्न डिस्टर्बन्स त्या भागामध्ये होतोय, जिथे बर्फवृष्टी होतीये, स्नोफॉल होतोय आणि याचाच परिणाम म्हणून जम्मू काश्मीर असेल, लडाख असेल, या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस सुद्धा होतोय आणि स्नोफॉल सुद्धा होतोय. दुसरीकडे जर आपण बघितलं तर महाराष्ट्राचा भाग, आता महाराष्ट्रावर पावसाचा संकट जे आहे ते येऊ शकतो का, पाऊस पडू शकतो का? तर आपण असं हवामान विभागाने असं सांगितलेलं आहे की वीस तारखेनंतर महाराष्ट्रातलं वातावरण बदलू शकतं, ढगाळ वातावरण महाराष्ट्रात येऊ शकतं, पाऊस पडू शकतो का? तुरळक ठिकाणी आपल्याला पावसाचा जो अंदाज आहे तो देण्यात आलेला आहे, तो कुठल्या भागांमध्ये देण्यात आलेला आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. पण त्याआधी जी इमेज I am D ने जारी केलेली आहे भारताचा वर कशा प्रकारचे पुढे अंदाज असणार आहे हवामानाचा, पुढची इमेज आपण पाहणार आहोत. आपल्याला कळेल की या इमेजमधून कुठे कुठे पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. हा जो सगळा भाग आहे तुम्ही जर बघितलं तर इंडियाचा हा मॅप आहे. जम्मू आणि काश्मीर असेल, लडाख असेल, इकडे आसाम मिझोरम असेल, वेस्ट बेंगॉल असेल, छत्तीसगड असेल, पश्चिम बंगाल असेल, या सगळ्या भागांमध्ये, झारखंड असेल, या सगळ्या भागांमध्ये, गुजरात असेल, या सगळ्या भागांमध्ये पाऊस पडणार आहे. कारण स्नोफॉल जो आहे तो या भागांमध्ये होत आहे, वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे या भागांमध्ये पाऊस पडत आहे. आणि आता याच्यामुळे महाराष्ट्रात पावसाचा परिणाम होऊ शकतो का? तर उत्तर भारतामध्ये जो काही पाऊस पडत आहे त्याचा परिणाम याच्यावर होऊ शकतो का महाराष्ट्राच्या वातावरणावर? तर तसं सध्या कुठली परिस्थिती नाहीये, कारण दक्षिण भारतामध्ये कुठलाही पाऊस होत नाहीये. पण पुढच्या काही दिवसांमध्ये हा पाऊस होऊ शकतो आणि महाराष्ट्रामध्येही काही दिवसांमध्ये पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. पुढे आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे हा पाऊस होतोय. पुढच्या इमेजमध्ये आपण पाहणार आहोत की अख्ख्या भारतावर कशा प्रकारे पुढच्या काही दिवसांमध्ये जे आहे ते अलर्ट देण्यात आलेले आहे. तिकडे तुम्ही बघितलं तर पुढच्या चार दिवसांचा हा हवामानाचा अंदाज आहे आणि हे ग्रीन तुम्हाला जिथे दिसतंय तिथे पाऊस पडतोय, तिथे मोठ्या प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण आहे, तिकडे मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे हवामान विभागाने. इकडे जर बघितलं तर वीस, एकवीस, बावीस, तेवीस चार दिवसांचा अंदाज आहे. अरुणाचल प्रदेश असेल, आसाम मिझोराम असेल, जम्मू आणि काश्मीर असेल, इकडे या सगळ्या भागांमध्ये, इथे पुन्हा आसाम मिझोरम असेल, वेस्ट बेंगॉल असेल, या सगळ्या भागांमध्ये पुढच्या काही दिवसांमध्ये पाऊस पडणार आहे असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. आता पुढे आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारची परिस्थिती असणार आहे. महाराष्ट्राचा आपण पुढचा मॅप पाहणार आहोत. जर आपण बघितलं तर हवामान विभागाने असं सांगितलेलं आहे की अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्रातली जी थंडी आहे ती अठ्ठावीस तारखेपर्यंत कायमची महाराष्ट्रातून निघून जाणार आहे. वीस तारखेनंतर महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहू शकतं आणि या ढगाळ वातावरणामुळे फेब्रुवारीच्या एंडिंगला काही भागांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो, पण ढगाळ वातावरण असल्यामुळे पाऊस पडेलच अशी कुठलीही शाश्वती अजूनही हवामान विभागाने दिलेली नाहीये. पण असा अंदाज वर्तवलेला आहे की फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत सांगली, सोलापूर, सातारा, कोल्हापूर या भागांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो. मार्चमध्ये जर आपण बघितलं तर मार्चमध्ये उन्हाची एंट्री होणार आहे. मार्चमध्ये अनेक भागांमध्ये उन्हाचा पारा चढू शकतो, कारण जर आपण बघितलं तर फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत महाराष्ट्रातून थंडी कायमची गायब होऊन जाईल, कायमची टाटा बाय बाय आपल्याला करेल आणि या मार्चमध्ये जे आहे ते उन्हाची एंट्री होणार आहे. आणि जे मी तुम्हाला सुरुवातीपासूनच सांगत आलेली आहे, जानेवारी आणि फेब्रुवारी जर आपण बघितलं तर हा अख्ख्या आजवरच्या इतिहासातला सगळ्यात सुख वर्ष होतं, महिना होता, कारण दोन हजार चोवीसचं एकूणच वर्ष आपण बघितलं ते कुठल्याही प्रकारचा पाऊस झालेला नाहीये. पावसाचा जो ऋतू असतो त्यानंतर सुद्धा हिवाळ्यामध्ये महाराष्ट्र असेल किंवा ओव्हरऑल भारतामध्ये काही ठिकाणी काही राज्यांमध्ये पाऊस पडतो, पण जानेवारीमध्ये महाराष्ट्रामध्ये कुठेही पाऊस झालेला नाहीये. फेब्रुवारीमध्ये सुद्धा आपल्याला आपण जर बघितलं तर सुरुवातीपासून कुठेच पाऊस पडला नाहीये, पण महिन्याच्या एंडिंगला तरी हा पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभाग देत आहे, कारण या पावसावरूनच अनेक पिकं जे आहेत ती अवलंबून आहेत. पावसाच्या इशाऱ्यामुळे कुठे कशा प्रकारची काळजी घ्यावी शेतकऱ्यांनी हे जे आहे ते त्यांना कळणार आहे. त्याच्यामुळे हवामान विभागाने असं सांगितलेलं आहे की फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत काही भागांमध्ये पावसाचा अंदाज दिला जाऊ शकतो, पण पुढच्या काही दिवसांमध्येच आपल्याला हे ॲक्युरेट कळणार आहे की खरंच या भागांमध्ये पाऊस पडणार आहे का. पण मार्चमध्ये हवामान विभागाने पावसाचा अंदाज दिलेला आहे, कारण उन्हासोबतच पावसाची सुद्धा एंट्री होणार आहे असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील हवामानासंदर्भात तर तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मांडू शकता. आणि असेच हवामानाचे व्हिडिओ पाहण्यासाठी जर तुम्ही अजूनही Mumbai तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.